श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 20 जुलै 2024, आषाढ शुक्ल चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा आणि अंमलबजावणी करावी. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसाय नोकरीमध्ये आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आणि अडीअडचणी दूर करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचं ग्रहमान हे महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना दक्षता बाळगण्याचं आहे. आरोग्याच्या तक्रारींमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरवणार आहे. विरोधकांच्या कारवाई आज तुम्ही हाणून पाडाल. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल. घरातील लहान मुलं आणि तुमच्या भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीने घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. भाग्यकारक ग्रहमान आज असल्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज दक्षतापूर्वक गुंतवणूक करावी. सरकारी अधिकाऱ्यांनी आज कागदपत्रांची शहानिशा केल्याशिवाय त्यावर सही करू नये. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.